नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात घडलेल्या आदिवासी तरुण जय राजू वळवी याच्या हत्येप्रकरणी कठोर कारवाईच्या मागणीसाठी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीनं तळोदा पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निकम यांना निवेदन देण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीनं स्कूटीवर येऊन जय राजू वळवी याच्यावर चाकूनं पोटावर वार केले. तातडीनं त्याला दवाखान्यात हलवल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेतील मुख्य आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे आणि इतर आरोपींच्या सहभागाबाबत संशय व्यक्त करून सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. याचबरोबर या प्रकरणातील खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मुख्य आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी संघटनेने केली आहे. यावेळी निवेदन देताना ॲडव्होकेट गणपत पाडवी, तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, गोपीदादा पाडवी, मुकेश पाडवी, कल्पेश पाडवी, गेंदू वसावे आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी नागरिकांना शांतता पाळण्याचं आवाहन दिलं आहे.
आज आम्ही एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने तळोदा पोलीस स्टेशन उपनिरीक्षक निकम साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नंदुरबार येथे सिंधी कॉलनीत एक आदिवासी तरुणाला खुलेआम चाकू मारून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. म्हणून या आरोपींनी ही घटना केलेली आहे. त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावे, कारण नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा असून देखील आज नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी सुरक्षित नाही. म्हणून अशी घटना परत परत व्हायला नाही पाहिजे. म्हणून त्या आरोपीला फास्टॅग कोर्ट चालवून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावे अशी आम्ही संघटनेची मागणी केलेली आहे. जर त्या आरोपीला लवकर शिक्षा झाली नाही तर हा आदिवासी संघटना आहे रस्त्यावर उतरणार असं आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे.
नंदुरबार जिल्हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत अ, परवा रात्री अ, अंदाजे आठ वाजता अ, एका व्यक्तीवर एक दुसऱ्या व्यक्तीने हल्ला केला होता. एक वैयक्तिक वादामुळे झालेली ह्या घटनामध्ये अ, जे पीडित व्यक्ती होता तो अ, पूर्वी अ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्याचा उपचार चालू होता. त्यामध्ये आपण अटेम्प्ट टू मर्डर आणि ॲट्रॉसिटी ॲक्टचे कलमांतर्गत गुन्हा दाखल केले होते आणि आरोपीची अटकसुद्धा झाली होती. अ, त्यानंतर काल अ, संध्याकाळी सदर अ, पीडितची मृत्यू झाल्याने यामध्ये कलमवाढ करून आपण मर्डरचे कलम लावलेले आहे. या तपासामध्ये पोलिसांनी अ, तातडीने आणि जलद गतीने तपास करून अ, सर्व जे पुरावे आहेत ते जप्त करले केलेले आहे आणि गुन्ह्यातील अ, नमूद जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोघांनाही आ- पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या घटनेच्या पार्श्वभूमीवर अ, घडलेली दोन वेगवेगळी घटनांमध्ये नंदुरबार शहरमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे अ, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशनवर विश्वास न ठेवता आपण आपले अ, काम करावा आणि अ, शांतता ठेवावं. अ, कोणा